न्यूट्रामला आरोग्यदायी पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रामला.
या वर्षीचा गणेशोत्सव सह्याद्रीचा राजा उत्सव समिती आज तयारी सुरू झालेली आहे आणि 2 दिवसामध्ये सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव ही सगळी तयारी पूर्ण करून 27 तारखेला होणारं गणरायाचं आगमन हे आनंदामध्ये आगमन करून 27 पासून ते 7 दिवस या अकोलेकरांना दरवर्षी उत्सुकता असते की सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव कोणचे कार्यक्रम आयोजित करणार. मागच्या वर्षी रामकथा झाली, त्याच्या पहिले वर्ष होतं त्यावेळेस सगळे सांस्कृतिक कार्यक्रम केले. काहीतरी वेगळं आपण या अकोल्यामध्ये आपण गणेशोत्सवाच्या निमित्ताने केलं पाहिजे, म्हणून या वर्षी आपण जो गणेशोत्सवाच्या निमित्ताने जे काही सांस्कृतिक कार्यक्रम घेऊन येतोय, आपण यावेळेस ज्याप्रमाणे महाराष्ट्रात गाजलेले इंडियन आयडॉल, सारेगमप याप्रमाणे जे काय महाराष्ट्रातले जी काही महानायक आहे, ती महानायक ठरले, ज्यांनी महाराष्ट्रामध्ये स्वतःच्या वक्तृत्वाने गाऊन स्वतः महानायक झाली, ती सगळी महानायक उद्या अकोले आयडॉल म्हणून जे काही 5 दिवस आपण इथं कॉम्पिटिशन स्पर्धा घेतोय, सिंगिंग स्टार कॉम्पिटिशनच्या स्पर्धा घेतोय, त्या 5 दिवस स्पर्धा होणार आहे. त्यासाठी वेगवेगळ्या थीमवरती गायन, संपूर्ण महाराष्ट्रातून नावाजलेले महागायक, इंडियन आयडॉल, सारेगम हे सर्व त्यांच्या ज्या थीम होत्या इंडियन आयडॉलच्या आणि सारेगमच्या जे को गायक होते, जे काय थीम आहे त्या सर्व थीमप्रमाणे अकोले आयडॉल हा साजरा होणार आहे. अकोल्याच्या सगळं युवा पिढीला, सर्व जी काही रसिक आहे, गायक रसिक जे आहे त्यांना एक वेगळ्या पद्धतीनं त्याच्यामध्ये सहभाग पण घेता येणार आहे. आणि म्हणून अकोल्यात एक वेगळा गणेश उत्सवाच्या निमित्ताने एक वेगळा स्टुडिओ अनुभवायला भेटणार आहे. आणि साधारणतः ह्या स्टुडिओची कॅपॅसिटी 250 असणार आहे. 250 रसिक हे तो शो जो आहे तो शो 3 तास बघणार आहे. बाकीचे जे जो बाकीच्या लोकांना तो ऑनलाईन आपल्याला मीडियाच्या माध्यमातून तो शो बघायला भेटणार आहे. म्हणून हा एक नाविन्यपूर्ण उपक्रम सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव समिती घेऊन येत आहे. आपण सर्वजण दरवर्षी ज्याप्रमाणे आपण याच्यामध्ये आनंदोत्सवात आपण गणरायाचं स्वागत करतो, आपण विसर्जनापर्यंत सगळीजण गुण्यागोविंदाने आपण गणेशोत्सव साजरा करतो. याही वर्षी आपण त्याच ऋणानुबंधाने, त्याच नात्याने आपण गणरायाचं आपण सगळीजण स्वागत करू. आपण 7 दिवस गुण्यागोविंदाने राहायचं, आपण इथे सेवा करू. सेवाभावी मनोवृत्तीने आपण त्याचं सगळ्या गोष्टींनी आपण राहायची, बसण्यापासून तर जाण्यापर्यंत आपण सगळ्या त्यांच्या ऋणात आपण राहू. आपण हे जे काही कार्यक्रम घेणार आहे याच्यातून एक नक्कीच अकोला तालुक्याला एक वेगळी दिशा, मी म्हणतो मग सगळी अकोल्यातली सगळी व्यापारी मंडळी असेल, राजकीय मंडळी असेल, सामाजिक मंडळी असेल, सांस्कृतिक मंडळी असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये प्रावीण्य मिळवणारी सगळी मंडळी असेल, यांनी सगळ्यांनी मिळून येऊन आपण हे तिसरं वर्ष आहे आपण बघतोय, त्याच्यामध्ये जी चांगल्या विचाराची मंडळी आहे त्या सगळ्या विचाराच्या मंडळींनी सहभाग नोंदवून आपण नक्कीच आपल्या अकोल्याचं एक शान वाढवण्याचं काम या गणेशोत्सवाच्या माध्यमातून केलं पाहिजे. मी सर्वांना पुन्हा सुरू होणाऱ्या गणेशोत्सवाच्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. 7 दिवस आपण सगळ्यांनी ह्या गणरायाच्या दर्शनासाठी, आशीर्वाद घेण्यासाठी आणि जी काही सांस्कृतिक कार्यक्रम आपण आयोजित केलेले त्याचा आस्वाद घेण्यासाठी आपण सर्वांनी सह्याद्रीचा राजा गणेश उत्सव या ठिकाणी बाजार तळावर यावं, हीच मी आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करतो. थांबतो.